guru purnima निमित्त ग. भ. नगर परिषद उच्च माध्यमिक हायस्कूल मोवाड येथे दिनांक 16 जुलैला अनुलोम संस्थेच्या वतीने गुरुगौरव व वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक दारोकर सर, प्रमुख पाहुणे म्हणून वृक्षमित्र महादेवजी अरखेल, प्रमुख अतिथी म्हणून योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे, तसेच अनुलोम संस्था काटोल विभागाचे जनसेवक श्री सुनीलजी धांडे, श्रीकांतजी मालधुरे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये दारोकर सरांनी गुरुपौर्णिमेचे आणि वृक्षारोपणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. श्रीकांतजी मालधुरे यांनी विद्यार्थ्यांना प्राणायाम शिकवले आणि अनुलोम विलोम, कपालभाती याबद्दल माहिती प्रदान केली. योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे यांनी विद्यार्थ्यांना आपल्या जीवनात योग करून कसे निरोगी राहावे याबद्दल मार्गदर्शन केले. वृक्षमित्र महादेवजी अरखेल यांनी आपल्या जीवनात वृक्षारोपणाचे काय महत्त्व आहे हे विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. तसेच काटोल विभागाचे अनुलोम संस्थेचे जनसेवक सुनीलजी धांडे यांनी शाळांमध्ये गुरुगौरव कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश आणि शालेय विद्यार्थ्यांकरिता अनुलोम संस्थेद्वारे सरकारच्या विविध योजनांचा लाभ कसा घ्यावा याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच शाळेच्या परिसरात सर्व पाहुण्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते विविध वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. मोवाड येथील शाळांमध्ये गुरुगौरव कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल शाळेच्या वतीने अनुलोम संस्थेचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी शाळेचे सर्व विद्यार्थी, ढोके सर, बरगट सर, श्रीकांतजी मालधुरे आदी उपस्थित होते.